मोबाईल पडला हिरीत आणि गडी बसला डोक्यावर हात मारीत. शेतकऱ्याला आलं टेन्शन, मग काढला तोडगा, म्हणाला रेस्क्यू टीमलाच बोलू. गड्याची अडचण ऐकून rescue team on the spot हजर. हाय का नाही डोक्याला कुटाणा? हे हाय अकोल्याच्या येळवण गावचा शेतकरी गडी पप्पू मोहड. या शेतकऱ्याचा नादच खुळा. गडी गेला होता शेतात, फेरफटका मारला आणि बसला हिरीच्या कट्ट्यावर. तेवढ्यात झाला घोटाळा. लाखभराचा मोबाईल खिशातनं थेट हिरीत पडला.
विधात्या, तू इतका कठोर का झालास?
40 फूट खोल हिरीत मोबाईल बुडाला. शोधाशोध झाली सुरू. वाघाला काय मोबाईल घावला नाही. मग काय, रेस्क्यू टीमला बोलवलं. रेस्क्यू टीम बी तात्काळ हजर. हिरीला बघितलं आणि ऑक्सिजन सिलेंडर लावलेल्या पट्ट्यांनी थेट हिरीत उड्या हाणल्या. अख्खा दिवस गेला, मोबाईल काय घावला नाही. शेवटी 22 तासानंतर मोबाईल घावला. गडी मोबाईल हातात आल्यावर हरकून गेला. ज्यानं मोबाईल शोधला त्याचा पट्ट्यानं सत्कार केलाय. मोबाईलसाठी कधी कोण काय करील याचा नियम नाही. आता मोबाईल हातात आलाय खरा, त्याला सांभाळून ठेवा जरा. या कारनाम्यासाठी या मोबाईल मॅनला 21 तोफांची सलामीच द्यावी. अकोल्यावरनं अक्षय गवळी, Saam TV.